मित्रांनो, आता आपण या भागामध्ये बघणार आहोत टाइप्स ऑफ व्हिडिओ कंटेंट, म्हणजे कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आपण बनवू शकतो. त्यासाठी आपण आधीच बघितलं दोन प्रकार जे आहेत, ट्रॅफिक आणि कन्व्हर्जन. ट्रॅफिकमध्ये तुम्ही जाहिरातींमधून पैसे कमवता, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी तुमचा व्हिडिओ बघणं अपेक्षित आहे. आणि कन्व्हर्जनमध्ये तुम्ही व्हिडिओ बघायला येणाऱ्या लोकांना ग्राहकामध्ये रूपांतरित करता, त्याच्यामुळे तुम्हाला खूप जास्त ग्राहक नाही आले किंवा खूप जास्त प्रेक्षक नाही आले तरी चालेल, परंतु जे येतात ते तुमच्या प्रॉडक्टमध्ये इंटरेस्ट असलेले पाहिजेत, म्हणजेच टार्गेटेड पाहिजेत. तर हा फरक आहे. ट्रॅफिक म्हणजे टार्गेटेड नसते, कोणीही आला आणि तुमचा व्हिडिओ बघितला तरी चालेल. कन्व्हर्जन मात्र टार्गेटेड असतं, जर तुमच्यासाठी तो आयडियल कस्टमर असेल तरच त्याने तो व्हिडिओ बघितल्याचा तुम्हाला फायदा मिळेल. आणि प्रत्येक या दोन्ही प्रकारांमध्ये काही उपप्रकार आहेत ज्याचे आपण व्हिडिओ बनवू शकतो. उदाहरणार्थ व्हायरल व्हिडिओ इथे ट्रॅफिकमध्ये बनवता येतात, ट्रेंडिंग व्हिडिओ बनवू शकतो आणि जनरल इंटरेस्टचे. हे काय आहेत हे मी पुढे तुम्हाला उदाहरणासहित सांगतो. कन्व्हर्जनमध्ये तुम्हाला दोन प्रकारचे व्हिडिओ बनवता येतील. एक तर तुमच्या प्रॉडक्टचं नॉलेज देणारे किंवा तुमचं प्रॉडक्ट कसं वापरायचं त्याचं डेमॉन्स्ट्रेशन देणारे, डेमो देणारे. या दोघांमध्ये फरक बघा. हे जे आहे ट्रॅफिक व्हिडिओ आणि या बाजूला आहे कन्व्हर्जन व्हिडिओ. ट्रॅफिक व्हिडिओमध्ये खूप जास्त व्ह्यूज असतात, परंतु स्पोरॅडिक ऑडियन्स असते. याचाच अर्थ तुमची जी ऑडियन्स आहे ती टार्गेटेड नसते, कुणीही आला तुमचा व्हिडिओ बघितला तरी चालेल. खूप जास्त सबस्क्रायबर्स मिळतात तुम्हाला, क्विकली लाईक्स मिळतात, कमेंट्स मिळतात, कारण व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील केला जातो. मोनेटायझेशन फोकस्ड असतं, कारण व्हिडिओमधूनच पैसे कमवायचा तुमचा हेतू असतो, त्याच्यामुळे या व्हिडिओमधून जास्तीत जास्त जाहिराती विकून पैसे कमवण्याचा तुमचा हेतू असतो. Little to no conversion obviously, कारण लोक व्हिडिओ बघतात, शेअर करतात आणि निघून जातात. त्याच्यानंतर लेंथ याची खूप शॉर्ट असते, कारण व्हायरल व्हिडिओ तुम्ही बघितले तर जास्तीत जास्त एक दोन मिनिटाचे असतात, त्यापेक्षा जास्त हल्ली कोणाकडे वेळच नाही आहे मुळात असे मोठे व्हिडिओ बघण्यासाठी. त्या उलट कन्व्हर्जन व्हिडिओ असतात, तिथे कमी व्ह्यू असतात व्हिडिओजला, खूप जास्त लोक बघत नाही, परंतु जे बघतात त्यांना त्या टॉपिकमध्ये खूप इंटरेस्ट असतो किंवा इच्छा असते त्याबद्दल माहिती घेण्याची किंवा शिकण्याची. खूप कमी सबस्क्रायबर्स असतात, लाईक्स कमेंट्स कमी मिळतात. अपसेल फोकस्ड असतो. अपसेल फोकस म्हणजे जे प्रॉ तुमचा व्हिडिओ बघून इतर काहीतरी गोष्ट विकण्याची, तुमचं प्रॉडक्ट विकण्याची किंवा सर्व्हिस विकण्याची तुमचा फोकस असतो, म्हणून त्याला अपसेल फोकस्ड असं म्हटलेलं आहे. Conversion to product or service जास्त असतं, कारण यामध्ये तुम्ही प्रॉडक्टबद्दल इतकं ज्ञान देता की प्रेक्षकांना वाटतं की अरे हे प्रॉडक्ट उत्तम आहे किंवा हे प्रॉडक्ट आता मी वापरू शकतो, आणि तो प्रॉडक्ट घेण्यासाठी कस्टमर मनामध्ये रेडी झालेला असतो. याची लेंथ वेरी होते, अगदी दोन तासाचे देखील व्हिडिओ आहेत. हा बघा, इथे मी टेड टॉक दाखवलेली आहे एक, पण जनरली समजा तुम्ही तुम एखाद्या अशा कॉन्फरन्समध्ये स्पीच दिलीत तर त्या स्पीचचा व्हिडिओ तुम्ही नक्की यूट्यूबवर अपलोड करा, जेणेकरून लोकांना कळेल की तुम्ही तुमच्या क्षेत्रातील एक लीडर आहात, तुम्ही तुमच्या क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्ती आहात आणि त्यामुळे तुमच्या क्षेत्रामध्ये नेक्स्ट टाइम जेव्हा त्यांना काही रिक्वायरमेंट असेल, काही विकत घ्यायचं असेल, तुमच्या सर्व्हिसेस घ्यायच्या असतील तर नक्की ते तुमचा विचार करतील. तर हा मुख्य फरक आपण बघितला दोन्हींमधला. आता पुढे आपण बघणार आहोत की जे पाच प्रकार आपण बघितले इथे, viral, trending, general interest, knowledge आणि डेमॉन्स्ट्रेशन, या पाच प्रकारांमध्ये कोणत्या प्रकारचे व्हिडिओज येतात आणि आपण बनवू शकतो ते.